नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जेवणाच्या ताटामध्ये किती जरी छान छान सुक्या भाज्या केल्या तर आमटीची सर मात्र कुठल्याच भाजीला येत नाही. तर आमटी ही ताटामध्ये असलीच पाहिजे आणि आमटी करायचं म्हटलं की खूप साऱ्या पद्धती आहेत. तर आज मी तुम्हाला एक आमटीची रेसिपी दाखवणार आहे. तर आज मी तुम्हाला डाळ टोमॅटोची झणझणीत आमटी कशी करायची ते दाखवणार आहे. यामध्ये पाण्याचं प्रमाण, डाळीचं प्रमाण किंवा टोमॅटो डाळ कसं शिजवायचं किंवा ते दांडरू नये म्हणून काय करायचं, अगदी डिटेलमध्ये ही रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर या पद्धतीने आमटी नक्की करून पहा, एकदम चविष्ट झणझणीत खमंग अशी आमटी तयार होते. करायला अगदी सोपी आहे आणि विशेष म्हणजे या आमटीमध्ये कोणताही मसाला वापरलेला नाही. बिना मसाल्याची ही आमटी कशी करायची आणि ती सुद्धा एकदम चविष्ट झणझणीत अशी भन्नाट चवीची आमटी होते. तर ही पद्धत वापरून नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. डाळ टोमॅटोची आमटी करण्यासाठी इथे मी दोन टोमॅटो स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर तुरीची डाळ अर्धी वाटी घेतलेली आहे. बारीक चिरून कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण कोथिंबीरची पेस्ट घेतलेली आहे. चवीनुसार काळे तिखट, चवीनुसार मीठ, जिरं, मोहरी, हळद आणि थोडंसं जाडसर शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे. तर सुरुवातीला एका कुकरमध्ये पाणी घालून आपण ही डाळ टोमॅटो शिजवून घेऊयात. तर साधारण कुकरमध्ये दोन वाट्या पाणी घातलेलं आहे. जास्तही पाणी घालायचं नाही, कारण डाळ जास्त पाणी असेल तर लवकर शिजत नाही. तर त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे आणि तेल घालायचं आहे. तेल घालण्याचं कारण मी पुढे तुम्हाला सांगते. त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे आणि डाळ सुद्धा घालायची आहे. तर पाणी कोमट करून घ्यायचं आहे, नंतरच हे सगळं या कुकरमध्ये घालायचं आहे. तर तेल घालण्याचं कारण म्हणजे आपण जेव्हा डाळ आणि टोमॅटो बरोबर शिजवतो, म्हणजेच एकदाच शिजवतो, एकतर डाळ दांडरते किंवा टोमॅटो दांडरतं म्हणजे शिजत नाही. त्यासाठी आपल्याला यामध्ये तेल घालणं आवश्यक आहे. तेल घातल्यामुळे दोन्हीही अगदी मऊसूत शिजतं. तर चार शिट्ट्या करून मी डाळ टोमॅटो छान शिजवून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकताय मस्त डाळ टोमॅटो आपलं शिजलेलं आहे. डाळ अगदी मऊसूत शिजलेली आहे, त्याचबरोबर टोमॅटो सुद्धा मस्त शिजलाय. आता आपण आमटी करायला सुरुवात करू. एका कढईमध्ये साधारण दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये सुरुवातीला घालायची आहे मोहरी, नंतर घालूयात जिरं. जिरं मोहरी छान तडतडली की यामध्ये घालूयात कढीपत्ता, नंतर यामध्ये लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालूयात, त्याचबरोबर कोथिंबीर घालूयात. तर इथे मी भरपूर कोथिंबीरीचा वापर केलेला आहे, आमटीची चव खूप मस्त लागते. हे सगळं आता आपल्याला एक दोन मिनिटे छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये जो लसूण आहे तो छान परतला की आमटीची चव सुद्धा खूप मस्त लागते. त्यासाठी हे सगळं चांगलं एक दोन मिनिटे परत हे सगळं दोन मिनिटे छान परतून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण बाकीचे मसाले घालून घेऊयात. तर यामध्ये आपण घालतोय चवीनुसार काळे तिखट. तुम्हाला जर काळे तिखटाची चव आवडत नसेल तर लाल तिखट घातलं तरीही चालेल, पण काळ्या तिखटाची चव खूप मस्त या आमटीमध्ये लागते. खूप झणझणीत अशी ही आमटी होते. तर यामध्ये आता आपण घालूयात चवीनुसार मीठ. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि परत एक मिनिटभर छान परतून घेऊयात. तर एकसारखं हलवत राहायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे हा सगळा मसाला छान परतून घ्यायचा आहे. मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेले डाळ आणि टोमॅटो घालूयात. तर हे सगळं व्यवस्थित आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये हवं असेल तर तुम्ही पाणी घालू शकता किंवा थोडीशी नॉर्मल अशी घट्ट भाजी असली ना चवीला खूप भन्नाट लागते. भातावरती किंवा भाकरीवरती याची चव खूप मस्त लागते. आता यामध्ये मी थोडंसं जाडसर असं शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालेल, पण शेंगदाण्याचं कूट घातल्याने चव यामध्ये खूप मस्त लागते. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलंय आणि परत हे दोन मिनिटे छान उकळून घेतलेलं आहे. उकळून झाल्यानंतर परत वरून थोडीशी मी कोथिंबीर घातलेली आहे. तर भरपूर जेवढी कोथिंबीर असेल तेवढी मस्त भाजी होते. तर अशा पद्धतीने मस्त झणझणीत अशी आपली डाळ टोमॅटोची आमटी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय एकदम मस्त दिसते. आता आपण गॅस बंद करूयात आणि ही डाळ टोमॅटोची आमटी गरमागरम भाकरीवरती खाऊ शकता किंवा वाफळत्या भातावरती तुम्ही खाऊ शकता. एकदम भन्नाट लागते, एकदम मस्त अशी चवीची साधी सोपी बिना मसाल्याची ही आमटी आज मी तुम्हाला करून दाखवलेली आहे. चवीला एकदम मस्त लागते. सोबतच कांदा आणि लिंबू असेल तर क्या बात है. एकदम मस्त आणि साधं सोपं सात्विक जेवण आपलं इथे तयार झालेलं आहे. या पद्धतीने ही आमटी तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. मस्त अशी डाळ टोमॅटोची आमटीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.